नमस्कार, आज आपण मार्केटसारखी एकदम परफेक्ट खुसखुशीत बाकरवडी बनवणार आहोत. बनवायला एकदम सोपी आहे आणि व्हिडिओ सांगितलेल्या टिप्सप्रमाणे बनवली तर एकदम परफेक्ट खुसखुशीत होईल. आवाजावरून तुमच्या लक्षात आलेच असेल की बाकरवडी आपली एकदम खुसखुशीत अशी झाली आहे. तर काही जणांची बाकरवडी ही खुसखुशीत होत नाही किंवा त्याचे पदर निसटले जातात, मसाला बाहेर येतो. तर तुम्ही व्हिडिओ सांगितलेल्या टिप्सप्रमाणे जर बनवली तर तुमचीसुद्धा बाकरवडी एकदम परफेक्ट होईल. तर इथे बाकरवडी बनवण्यासाठी मी 1 कपभर मैदा घेतला आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला पाव कप एवढं बेसन पीठ घ्यायचं आहे आणि 3-4 चमचे एवढं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे बाकरवडी एकदम खुसखुशीत होते. इथे चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता हे छान मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला तेलाचे मोहन घालायचे आहे. तर 2 टेबलस्पून एवढं गरम तेलाचं मोहन याच्यात घातलं आहे. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे व नंतर मोहन पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, म्हणजे बाकरवडी एकदम आपली खुसखुशीत होते. तर इथे बघू शकता मी चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. मोहन गरम असल्यामुळे लगेच त्याच्यात हात घालू नका आणि पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं आहे. अशा पद्धतीने मुटका होत आहे का पाहायचं आहे, म्हणजे मोहन आपला व्यवस्थित पडला आहे असं समजायचं. आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, तर थोडं थोडं पाणी घालून मी हे पीठ भिजवून घेतलं आहे. साधारण अर्धा ते पाऊण कप एवढं पाणी लागतं एवढं पीठ भिजवण्यासाठी. तर पीठ भिजवून इथं झालं आहे, ते 20 मिनिटे असं साईडला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण त्याचं स्टफिंग बनवून घेऊया. त्यासाठी इथे 2 चमचे धने, 2 चमचे जिरे आणि बडीशोप घ्यायचे आहे. 1 चमचा तीळ घालायचे आहे आणि 2 चमचे सुके खोबरं घालायचं आहे. सुरुवातीला बडीशेप आणि धने 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे. नंतर सुकं खोबरं याच्यात किसून घातलं आहे, ते 1-2 मिनिटे परतून घ्यायचं आहे आणि शेवटी 1 चमचा तीळ आणि 1 चमचा खसखस घालायची आहे. तीळ आणि खसखस लवकर भाजले जाते, त्यामुळे शेवटी घालायचे आहे. 1 मिनिटभर हे व्यवस्थित असं छान परतवून घ्यायचं आहे आणि आता परतून झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि प्लेटमध्ये हे थंड व्हायला काढून घ्यायचं आहे. थंड झालेला हा पूर्ण मसाला इथे मी प्लेटमध्ये काढून घेतला आहे. नंतर एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हे भाजलेले जिन्नस घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये पाव चमचा हळद पावडर घालायची आहे, आवडीनुसार लाल मिरची पावडर घालायची आहे, नंतर चवीपुरतं मीठ घातलं आहे. 2 चमचे याच्यात साखर घालायची आहे आणि इथे मी थोडीशी शेव घेतली आहे, ती याच्यामध्ये घालायची आहे. शेव तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती घातली तरी चालेल किंवा नाही घातली तरी चालेल, परंतु त्यामुळे बाकरवडीला एक छान अशी टेस्ट येते. इकडे पीठसुद्धा आपलं व्यवस्थित सेट झालं आहे. आता यातील चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा आहे आणि याची आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाड लाटायची नाही, पातळ अशी आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता, एक मी चपाती मोठी याची लाटून घेत आहे. चपाती इथे माझी लाटून झाली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम पातळ अशी लाटली आहे. जर जास्त चपाती जाड लाटली तर बाकरवडी जरा जाडसर होते आणि आतून कच्ची राहण्याची शक्यता असते. साईडच्या कडा मी इथे थोड्याशा कट करून घेत आहे आणि याला चौकोनी आकारामध्ये असं ठेवायचं आहे. नंतर याच्यावरती आपल्याला चिंचेची चटणी लावायची आहे. तर ही चिंचेची चटणी मी घरीच बनवली आहे. गूळ आणि चिंच पाण्यात भिजवून, गरम पाण्यात भिजवायचं आहे. नंतर आपल्याला ती कढईमध्ये शिजवून त्याच्यात काही बेसिक मसाले घालून अशी चिंचेची चटणी बनवायची आहे. आंबट गोड तिखट अशी ही चटणी लागते, त्यामुळे बाकरवडीला एकदम छान अशी चव येते. तर चिंचेची चटणी मी लावून घेतली आहे आणि साईडला थोडी जागा ठेवायची आहे, त्याला पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे बाकरवडी फुटत नाही, व्यवस्थित पॅक बंद होते. बनवलेला मसाला यावरती पसरवून लावायचा आहे. तर व्यवस्थित सगळीकडे हा मसाला स्प्रेड करून घ्यायचा आहे व नंतर रोल करत व्यवस्थित आपल्याला ही बाकरवडी पॅक करून घ्यायची आहे. टाईट असं आपल्याला हे पॅक करायचं आहे. जर याच्यात जास्त तुम्ही व्यवस्थित टाईट पॅक नाही केलं तर तेलामध्ये बाकरवडीचे पदर सुटण्याची शक्यता आहे. तुम्ही बघू शकता, असं दाबून दाबून मी इथे याचा रोल बनवून घेत आहे. अजिबात याच्यात पोकळी ठेवायची नाही, असं पॅक करून घ्यायचं आहे व नंतर थोडंसं याला असं स्प्रे पसरवून घ्यायचं आहे थोडंसं व नंतर कट करून घ्यायचं आहे. तर अर्धा इंच अंतरावर मी हे सेम कट केलं आहे, म्हणजे बाकरवडी आपली सेम होते, लहान मोठी होत नाही. तर बघू शकता या पद्धतीने मी हे कट करून घेत आहे. मी इथे तुम्हाला जवळून दाखवत सुद्धा आहे.
सर्व या सेपरेट करून घ्यायच्या आहेत आणि साईडचं पॅक बसवायचं आहे, म्हणजे बाकरवडी तेलामध्ये निसटत नाही. व नंतर याला थोडंसं प्रेस करायचं आहे. तर बघू शकता इथे आपली छान बाकरवडी तयार झाली आहे. इथे मी जवळून तुम्हाला दाखवत आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेल्या पिठाच्या सुद्धा बनवून घेते. आणि इकडे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल गरम झालं की गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला छान खुसखुशीत होईपर्यंत या बाकरवडी तळून घ्यायच्या आहेत. गॅस कुठेही मोठा करायचा नाही. बाकरवडी तळायला थोडासा वेळ लागतो, परंतु कमी गॅसवरच तळल्यानंतर ती एकदम खुसखुशीत होते. जर तुम्ही गॅस मोठा ठेवला तर ती नरम पडण्याची शक्यता आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कलरसुद्धा एकदम परफेक्ट झाला आहे आणि एकसुद्धा बाकरवडी आपली याच्यात निसटली नाही किंवा सारणसुद्धा याचं बाहेर आलं नाही. तर अशाच पद्धतीने इथे मी राहिलेल्यासुद्धा तळून घेते. जर बाकरवडीचा रोल तुम्ही व्यवस्थित पॅक केला तर बाकरवडी तेलात निसटत नाही. तर बघू शकता इथे राहिलेल्यासुद्धा मी तळून घेत आहे. आणि जेव्हा तुम्ही बाकरवडी बनवता तेव्हा ती थोडा वेळ सेट व्हायला ठेवून द्यायची आहे व नंतर तळायची आहे. म्हणजे चिंचेची चटणी ओलसर असते ना, ती थोडीशी ड्राय होते आणि बाकरवडी व्यवस्थित तळता येते. लगेच जर तळली तर चिंचेची चटणी ओली असल्यामुळे तेलसुद्धा उडण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडा वेळ ठेवायची आहे, फॅनखाली ठेवायची थोडा वेळ व नंतर तळायची. तर इथे तुम्ही बघू शकता आपली बाकरवडी एकदम परफेक्ट अशी झाली आहे. कलरसुद्धा एकदम छान असा आला आहे. तर व्हिडिओ सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्हीसुद्धा अशा प्रकारे बाकरवडी नक्की या दिवाळीसाठी बनवून पहा. आणि व्हिडिओ कुठेही थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.